नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उजनी आणि वीर धरणातून भीमा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली. आज सकाळी पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये बावीस हजाराहून अधिक क्युसेक एवढा विसर्ग सुरू आहे. चंद्रभागा नदीपात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर साधू संतांच्या समाधीला पाण्यानं वेढा दिला आहे. आज सायंकाळपर्यंत पंढरपुरात पाण्याची पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांना आणि स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. सध्या उजनी धरणातून पंच्याहत्तर हजार तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये चौपन्न हजार क्युसेक एवढा विसर्ग चालू आहे.